विसर्जन.
पालक, पत्रकार आणि बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. Solapur चा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता. ब्रिटिशांच्या 150 वर्षाच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेला एकमेव शहर Solapur होता. भारताच्या स्वातंत्र्यतेचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. हर घर तिरंगे मोहिमेतून राष्ट्रभावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह Solapur जिल्ह्यातही अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा आपला Solapur जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती व पर्यटन या क्षेत्रात चौफेर प्रगती करत आहे. Solapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत असून प्रशासन ही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवत आहे. देशाच्या आझादीच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप साजरा करत असताना जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. Budget package 1 lakh, premium package 1.25 lakh, super premium package 1.5 lakh. Doctor Sudarshan Manmath Raut यांचे Raut accident and maternity centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile 9359162845.